माझं नाव रेश्मा. आम्ही सगळे सुरतमध्ये राहत होतो. आम्ही कुटुंबामध्ये पाच जण होतो. माझी आई, बाबा, मी, आजी आजोबा असं आमचं कुटुंब होतं. मी माझ्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी होते. त्यामुळे मी लहानपणापासूनच खूप लाडकी होते. आता मी एकोणीस वर्षांची झाली होते. जेव्हा मी सोळा वर्षांची होती तेव्हा माझ्या वडिलांनी माझ्यासोबत. माझे वडील दिसायला खूपच रुबाबदार आणि सुंदर होते. त्यांचं वय अठ्ठेचाळीस वर्ष होतं, पण दिसताना मात्र ते तीस पस्तीस वर्षाच्या मुलासारखे दिसायचे. माझ्या आईचं वयही पस्तीस वर्ष होतं. तीही बाबांसारखीच दिसायला खूप सुंदर आणि नाजूक होती, पण त्यांचे विचार मात्र खूप जुने होते. ती एक साधारण महिला होती, जी आपला जास्त वेळ किचनमध्ये आणि पूजा करण्यात जास्त घालवायची. तिचा दिवस पूजापाठ करण्यातच जात होता. ती माझ्या आजी आजोबांची खूप सेवा करायची. त्यांना काय पाहिजे काय नको हे सगळं त्यांच्या हातामध्ये द्यायची. ती बाबांना जराही वेळ देत नव्हती. आमच्या बाबांचा स्वतःचा बिझनेस होता. आम्ही खूप श्रीमंत लोक होतो. देवाने आम्हाला सगळ्या सुविधा दिल्या होत्या. कोणत्याही गोष्टीची आम्हाला कमी नव्हती. ही गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा मी सोळा वर्षांची होते. पण मी दिसायला थोडी धष्टपुष्ट असल्यामुळे वीस एकवीस वर्षांची वाटायचे. माझे गाल एकदम टोमॅटोसारखे लाल होते. मी खूप गोरी आणि खूप सुंदर होते. मी धष्टपुष्ट होते. सगळ्यांनाच वाटायचं की मी त्याची गर्लफ्रेंड असावी, पण मी कोणाशी जास्त बोलतही नव्हते. एका रात्रीची गोष्ट आहे. आम्ही सगळे आई बाबा, आजी आजोबा जेवण करत होतो. आम्ही गप्पा मारत आमचं जेवण आवरून घेतलं. आवरल्यानंतर आईने आणि मी मिळून सगळं आवरलं. नंतर आम्ही आपापल्या रूममध्ये झोपण्यासाठी गेलो. मीही माझ्या रूममध्ये झोपण्यासाठी आले होते. मी झोपण्याचा खूप प्रयत्न करत होते, पण मला झोपच येत नव्हती. मी अंथरुणावर असंच पडून होते. तोपर्यंत मला काहीतरी आवाज कानावर पडला. तेव्हा मला खूप भीती वाटू लागली. नंतर मी तो आवाज व्यवस्थित ऐकला तर तेव्हा मला तो आवाज ओळखीचा वाटला. असं वाटलं की हा आवाज माझ्या मम्मी पप्पांच्या रूममधून येत आहे. बहुतेक ती दोघं एकमेकांसोबत भांडत होते. माझी रूम ही माझ्या मम्मी पप्पांच्या रूमला लागून असल्यामुळे सगळा आवाज माझ्या रूममध्ये येत होता. मी असं हे दृश्य पहिल्यांदाच पाहत होते, कारण आम्ही सगळे आपापल्या कामांमध्ये बिझी असायचो, त्यामुळे कोणामध्येच भांडणं होत नव्हती. आता मात्र हा आवाज ऐकून मला खूप भीती वाटायला लागली होती. मला हा प्रश्न पडला होता की इतक्या रात्री हे दोघं का बरं भांडत आहेत? मला ही गोष्ट जाणून घ्यायची होती. त्यामुळे मी कुठलीच वाट न बघता माझ्या बेडवरून उठले आणि दरवाजाजवळ जाऊन त्यांना बघण्याचा प्रयत्न करू लागले. दरवाजा बंद असल्यामुळे मला काहीच दिसत नव्हतं, पण मी तरीही कान लावून ऐकायचा प्रयत्न करत होते. नंतर माझी नजर खिडकीकडे पडली. ती खिडकी मम्मी पप्पा कधीच उघडत नसायचे, कारण ती खिडकी खूप जुनी होती आणि माझ्या रूमला जोडली होती. ती खिडकी खूप जुनी असल्यामुळे त्याला खूप छिद्रही होते, ज्यातून आपण एक नजर टाकून बाहेरचं दृश्य बघू शकत होतो.
मी माझ्या रूमची लाईट बंद केली आणि त्या खिडकीजवळ गेले आणि त्यातून बघू लागले. आतमध्ये बघितल्यानंतर मात्र माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तेव्हा माझे पप्पा माझ्या आईला काहीतरी करण्यासाठी बोलत होते, पण माझी आई त्यांना सारखं सारखं नकार देत होती. मला समजलं होतं की माझे बाबा माझ्या आईला काय म्हणायचा प्रयत्न करत आहेत, पण माझी आई खूप थकली होती, म्हणूनच माझी आई नाही म्हणत होती. माझे बाबाही खूप चिडले होते. त्यांचं बोलणं झालं, हळूहळू भांडणही कमी झालं आणि माझे बाबा चिडून झोपी गेले. त्यानंतर माझी आईही झोपी गेली. पण ते सगळं दृश्य बघून मला खूप वेगळं वाटत होतं. माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं होतं. मी खूप वेळ त्या खिडकीमध्ये असंच बघत उभा राहिली होते. माझी मम्मी पप्पा झोपी गेले होते, म्हणून मी खिडकीजवळून बेडवर झोपण्यासाठी गेले आणि परत झोपण्यासाठी प्रयत्न करू लागले. पण रात्रभर मला मात्र झोप आली नाही. मला रात्रभर तोच विचार येत होता. मी जेव्हा सकाळी उठले तेव्हा आंघोळ केली आणि मम्मीला नाश्त्यामध्ये मदत करायला गेले. तेव्हा मम्मीही उठली होती आणि पप्पाही. दोघांचं आवरून झालं होतं. पण आता मात्र मी माझ्या आई आणि बाबांकडे वेगळ्याच नजरेने बघत होते, कारण काल रात्री जे काही घडलं होतं ते माझ्या मनात फिरत होतं. त्यांना बघितलं की ते दृश्य माझ्या डोळ्यांसमोर येत होतं. त्या गोष्टीमुळेच मी रात्रभर झोपू शकले नव्हते. मी त्या दोघांकडे एक टक लावून बघत होते. असं बघताना माझ्या आईचं माझ्याकडे लक्ष गेलं आणि माझी आई मला म्हणाली, रेश्मा काय झालं? मी म्हणाले, काही नाही आई, आज माझी तब्येत बरोबर नाही, म्हणूनच मी शाळेत जाऊ शकणार नाही. मम्मी मला म्हणाली, ठीक आहे, काही हरकत नाही, तू आज आराम कर, बरं वाटलं तर ठीक, नाही तर मी गोळ्या देते. त्या गोळ्या घेऊन त्यानेही फरक नाही पडला तर आपण डॉक्टरांकडे जाऊ. तुला उद्यापर्यंत बरं वाटलं तरच तू उद्या शाळेत जा. आम्ही सगळे नाश्ता करत होतो. पप्पांनीही नाश्ता केला आणि टिफिन घेऊन त्यांच्या ऑफिससाठी निघून गेले. माझे आजी आजोबा हे थोडंसं लेट उठत होते, त्यामुळे मी, मम्मी आणि पप्पा अगोदर नाश्ता करून घ्यायचो आणि नंतर आजी आजोबा करायचे. माझी आई मला म्हणाली, नाश्ता खाऊन झाला असेल तर तू रूममध्ये जाऊन आराम कर. मी उठले आणि रूममध्ये गेले. माझी आई ही आजी आजोबांकडे जाऊन त्यांना काय हवं काय नको हे बघत होती. नंतर तिने त्यांना नाश्ता दिला आणि तीही झोपण्यासाठी तिच्या रूममध्ये गेली. मी मम्मी पप्पांच्या आणि माझ्या रूमच्या मध्ये असलेल्या खिडकीतून वाकून बघत होते, जिथून मी काल रात्रीचं दृश्य पाहिलं होतं. मी तिथून आजही वाकून बघितलं तर माझी आई रूममध्ये झोपली होती. पण माझ्या मनात मात्र काल रात्रीचे सगळे बोलणं डोक्यात फिरत होतं. मी रात्र व्हायची वाट बघत होते. जेव्हा संध्याकाळ झाली तेव्हा बाबा घरी आले. त्यांना बघूनही हीच गोष्ट माझ्या डोक्यात फिरत होती. मम्मीने जेवण बनवलं आणि बोलत बोलत सगळ्यांनी जेवून घेतलं. जेवण झाल्यानंतर सगळे आपापल्या खोलीत झोपण्यासाठी गेले. झोपायला जाताना मला बाबांनी विचारलं की रेश्मा, तुझी तब्येत आता कशी आहे? मी म्हणाले, हा बाबा, एकदम ठीक आहे. असंच बोलता बोलता माझ्या तोंडातून निघून गेलं की बाबा, तुम्ही आणि आई रात्री इतक्या जोराजोराने का भांडत होता?
माझे बाबा हैराण होऊन माझ्याकडे बघत होते. मम्मी माझ्या पप्पांच्या चेहऱ्याकडे बघू लागली. ते दोघेही हैराण झाले होते की मला ही गोष्ट कशी समजली. मी ही गोष्टीवरून घाबरले होते, कारण ही गोष्ट चुकून माझ्या तोंडातून निघाली होती. पण मीही हे काम आता डोक्याने घेतलं आणि म्हणाले की माझ्या रूममध्ये तुमच्या दोघांचा भांडलेला आवाज येत होता. मला असं वाटलं की तुम्ही दोघे भांडण करत आहात. तेव्हा बाबा म्हणाले की अगं नाही, तसं काहीच नाही, आम्ही भांडण नव्हतो करत, आम्ही तर फक्त बोलत होतो. मी म्हणाले ठीक आहे मग. असं बोलून मी माझ्या रूममध्ये गेले आणि मम्मी पप्पाही त्यांच्या रूममध्ये झोपण्यासाठी गेले. तेव्हा पप्पा मम्मीला म्हणाले की म्हणूनच मी तुला म्हणतो की जरा कमी ओरडत जा आणि शांततेत काम घेत जा. तुला तर असंही काही समजत नाही. घरात एक मोठी मुलगी आहे आणि आता ती अजून मोठी होत चालली आहे. आपल्याला आता लक्ष दिलं पाहिजे. मम्मी म्हणाली की तुमचं बरोबर आहे, आपण थोडंसं या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि मम्मीने पप्पांची माफी मागितली. परत पप्पांनी कालचं बोलणं चालू केलं आणि जिद्द करू लागले. मम्मीने परत त्यांना नकार दिला होता आणि त्या दोघात काल रात्री जे घडलं ते घडायला सुरुवात झाली होती. माझ्या रूममध्ये ओरडल्याचे आवाज येऊ लागले होते. आता मला रात्रीची झोपही लागत नव्हती. मी विचार केला, आज या खिडकीतून मी बघणारच की काय विषय आहे. जेव्हा आवाज यायला सुरुवात झाली तेव्हा मी खिडकीजवळ गेले. तेव्हा समजलं की खरंच आजही पप्पा त्या गोष्टीसाठी मम्मीजवळ हट्ट करत होते. पण आज बाबा मात्र खूप रागात दिसत होते. नंतर मात्र ते दोघेही झोपे गेले आणि मीही झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी मला बाबा म्हणाले की आज तुला मी शाळेत सोडायला येतो. तेव्हा ते मला वेगळ्याच नजरेने बघत होते. मला समजलं नाही की ते मला अशा नजरेने का बघत होते. मी पप्पांना म्हणाले की काय झालं आहे पप्पा? पप्पा म्हणाले काही नाही, मला असं वाटलं की मी सोडायला येतो आणि मगच तुला सांगतो, थोडंसं टेन्शन आहे ग. मग पप्पा म्हणाले चल आधी तुला डेअरी मिल्कच चॉकलेट घेऊन देतो. त्यांनी मला डेअरी मिल्कची मोठी कॅडबरी घेऊन दिली आणि ती मी खाल्लीही. आणि त्यानंतर ते मला म्हणाले की तुझ्यासाठी आपण एक ड्रेसही घेऊ. मला समजत नव्हतं की आज पप्पा वेगळे का वागत होते, वेगळं बोलतही होते. पण मला जेव्हा ह्या गोष्टीमागचं कारण समजलं तेव्हा मात्र मला काही समजत नव्हतं. पण मी आज खूपच खुश होते, कारण पप्पांनी मला नवीन कपडे घेऊन दिले होते, चॉकलेट पण खाऊ घातलं होतं. मी पप्पांना म्हणाले की पप्पा सांगा, तुम्ही कशामुळे नाराज आहात आणि कशामुळे एवढ्या टेन्शनमध्ये आहात? पप्पा म्हणाले हा बाळा, आपला बिझनेस आहे ना, त्याच्यामध्ये मला कोणाची तरी गरज भासते. तेव्हा मी तुझ्या मम्मीला रोज रात्री बोलतो की मला साथ दे, तेव्हा ती नकार देते. ती तर दिवसभर पूजा पाठ आणि आजी आजोबांची सेवा करण्यातच बिझी असते. आता तूच सांग बाळा, मी काय करू? असंही आपल्या बिझनेसमध्ये आपल्याला खूप तोटा होतोय. तेव्हा मी पप्पांना म्हणाले की पप्पा मी काय मदत करू शकते का? जर मी काही मदत करू शकत असेल तर मी तयार आहे. ते म्हणाले की बाळा, म्हणूनच तर मी तुला सांगत आहे. माझे पप्पा कपड्यांचा बिझनेस करत होते. आता आमच्याकडे लोकल आणि महागडा माल असे दोन्ही प्रकारचे माल येत होते आणि ते दोन्ही वेगळे वेगळे करण्यासाठी मला मदत हवी होती.
मी म्हणाले, बाबा तुम्हाला मदत नक्कीच करेल. नंतर बाबा मला म्हणाले की तू रात्री माझ्या रूममध्ये ये. मी म्हणाले, ठीक आहे. जेव्हा मी त्यांच्या रूममध्ये गेले तेव्हा आई झोपली होती आणि पप्पा माझी वाट बघत बसले होते. पप्पा आणि मी मिळून सगळे कपडे वेगवेगळे सेट केले. त्यानंतर पप्पांनी माझे खूप आभार मानले. मित्रांनो, सगळ्याच मुली आपल्या वडिलांच्या लाडक्या असतात आणि मी तर त्यांची एकुलती एक मुलगी होते. माझे बाबा मला त्यांचा मुलगा मानत होते आणि म्हणूनच मी त्यांना मुलाप्रमाणे त्यांच्या बिझनेसमध्ये हातभारही लावत होते. हळूहळू आमच्यासोबत आईही काम करू लागली होती आणि आता आमचा बिझनेस हा खूप मोठा झाला होता.